नमस्कार, श्रीदेवी किचन प्रतिभाच रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा आहे म्हणून पाणी जास्त पितो आणि जेवणावर इच्छा फार कमी होते. झणझणीत आणि मसालेदार नकोशी वाटतं. दुपारच्या जेवणात जर हलकं फुलकं आणि रुचकर जेवण असलं तर पोट भरतं. अशीच आपण आज दुपारची जेवणाची थाळी पाहणार आहोत. कढी भात, ज्वारीचा फुलका आणि दोडक्याची भाजी. सुरुवात करूया. तर इथे आपण दोडक्याची भाजीही बनवणार आहोत. तर इथे दोडक्याच्या भाजीत आपण अजिबात पाण्याचा वापर न करताच बनवणार आहोत. तर दोडक्याची अशी जी वरची साल आहे ती सर्व आपण काढून घेणार आहोत. छोट्या छोट्या ज्या पूर्वतयारी आहेत, जसे की लसूण साफ करणं, कांदा चिरणं, टोमॅटो चिरणं, असं जर पूर्वतयारी करून घेतली तर स्वयंपाक पटपट पुढे जातो. दोडक्याची साल काढून घेतली मी, पाण्याने धुवून घेतला आणि पुसून घेतला, कोरडा करून घेतला. नंतर लहान मोठ्या आकारात जसा हवा तसा बारीक चिरून घेतला दोडका. आता दोडक्याची भाजी करण्यासाठी इथे गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. यात घातले आता एक अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तळतळले की त्याचबरोबर एक दहा ते बारा लसण पाकळ्या ठेचलेल्या, सोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालून चांगली चरचरीत अशी फोडणी परतवून घ्यायची. लसूण चांगला लालसर झाला पाहिजे तोपर्यंत ही फोडणी परतवून घ्यायची मस्त. आणि आता लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो घालून मस्त अशी खमंग फोडणी परतवून परतवून घ्यायची. आता यात घालूया आपण काही पावडर मसाले. तर इथे मी एक अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला घेतलाय, सोबतच अर्धा चमचा एवढी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा एवढी हळद. आता सर्व पावडर मसाले मस्त मिक्स करून घेऊया आणि फोडणीतच चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा चांगलं परतवून परतवून घ्यायचं. अशी फोडणीत कोथिंबीर घातली की मस्त कोथिंबीरीचा सुगंधही छान येतो आणि रंगही हिरवाच राहतो. मस्त अशी खमंग फोडणी परतवल्यानंतर यात घालूया आता चिरून घेतलेला दोडका. दोडका मी मस्त कोरडा करून घेतला होता, तर अजिबात तुम्हाला इथे पाण्याचा अंश दिसत नाहीये, हे पहा. आता तुम्ही म्हणत असाल दोडका तर फार कोरडा आहे, यात पाणीही नाही घालणार, मग शिजणार कसा? तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. मिठामुळे दोडक्याला पाणी सुटेल आणि दोडका थोडासा लथपथ होऊन जाईल. तर हे पहा, दोडका असा लथपथ झाल्यावर यावर एक मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात आणि एक मिनिटाची वाफ काढल्यानंतर आता पाहू शकता मस्त असं दोडक्याला तेल सुटलं आहे आणि मसालेसुद्धा दोडक्यात मस्त मुरले आहेत. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथेच आपला दोडका एक वीस ते तीस टक्के एवढा शिजून गेला आहे. तर हे पहा, आपण कुठेही पाणी नाही वापरलं तरीही दोडका असा लथपथ झाला आहे. मिक्स करून घेतलं आणि अजून दोडका तुम्हाला दिसत असेल, अजूनच मिक्स केल्यावर एक पन्नास टक्के एवढा दोडका शिजलाच आहे.
आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊयात आणि जी दोडक्यात राहिलेली कसर आहे ती शिजूनच जाईल. तर दोडका खाली लागला नाही पाहिजे म्हणून यावर एक ग्लास एवढं पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आणि तीन मिनिटांसाठी मस्त झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर आता पहा, आपण कुठेही पाणी वापरलं नाही तरीही दोडक्याला मस्त पाणी सुटलं आहे, म्हणजे दोडका चांगला शिजून गेला आहे. तवंगही छान आला होता, मिक्स करून घेतलं. तर दोडक्याची भाजी आपली मस्त अशी शिजली आहे, दोडका चांगला शिजला आहे, भाजी आपली तयार आहे. आता यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात. तुम्हाला नसेल आवडत शेंगदाण्याचा कूट, नाही घातला तरीही चालेल, भाजी आपली तयारच आहे. तरी मी थोडासा एखाद चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतली. आणि भाजी आता आपण एक मिनिटासाठी मंद आचेवर अशी शिजू देऊयात. तर एक मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेतली. एकदम गॅस आता बंद केला. वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि मस्त अशी चमचमीत चटपटीत सुकी दोडक्याची भाजी तयार आहे. दोडक्याच्या भाजीला तीन चार मिनिटांसाठी वाफ काढली तेव्हाच मी कुकरला भात लावून दिला होता. जवळपास आपला भात आणि भाजी तयार आहे. आता कढी बनवण्यासाठी घेऊयात. तर इथे एका भांड्यात मी दोन वाटी एवढं दही घेतलं, त्यात एक दीड चमचा एवढं बेसन घालून घेऊयात. तर बेसन असं थोडंसं घालायचं आणि दह्याचं प्रमाण जास्त असलं की कढी मस्त होते. आता या दही आणि बेसनातच एक पाव ते अर्धा चमचा एवढी हळद घालून मिक्स करून घेऊयात. तर आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर दही बेसन आपण एकसारखं फेटून घेऊयात. यात अजिबात अशी कुठेही गुठळी नाही राहिली पाहिजे, तोपर्यंत हे मस्त असं फेटून घेऊयात. हे पहा, तर इथे मी चांगलं फेटून घेतलं. आता तुम्हाला एकदम जवळून दाखवते की इथे अजिबात कुठेही गुठळी नाही राहिली, असं प्लेन मस्त लोण्यासारखं करून घेतलं. तर हे पहा, एकदम हे क्रीमसारखं झालंय तोपर्यंत मी फेटून घेतलं, म्हणजे कढी मस्त होते. आणि आता यात पाणी जेवढं हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि पाणी घातल्यावर सुद्धा एकदा असं हे फेटून घ्यायचं, म्हणजे अजिबात कुठेही गुठळी नाही राहणार आणि एकसारखं हे मिश्रण होईल. तर आता कढी बनवण्यासाठी गॅसवर एक टोप ठेवून घेतला. यात घालूया दोन चमचे एवढे तेल. तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा एवढी मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की एक चमचा एवढे जिरे घालून घेतले. जिरेही चांगले तडतडू द्यायचे. जिरे तडतडले की एक दहा पंधरा कढीपत्त्याची पानं, सोबतच पाव चमचा एवढे हिंग आणि पंधरा ते सोळा लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या. मस्त अशी खमंग फोडणी होऊ द्यायची. चांगली चरचरीत फोडणी बसली, मस्त असा लसूणही थोडासा तांबडा लालसर होऊ द्यायचा आणि तेव्हा घालायची हिरवी मिरची आणि हिरवी मिरचीसुद्धा या फोडणीत चांगली परतवून परतवून घ्यायची. तर हे पहा, मिरचीला मस्त डाग पडले, खरपूस अशी तळल्या गेली या फोडणीमध्ये की आता यात घालायचं आहे चिरलेली बारीक कोथिंबीर. कढीमध्ये अशी चिरलेली कोथिंबीर घातली मस्त लागते आणि थोडीशी जास्त घालायची, तर मी अशी भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर फोडणीतच घातली. आणि आता हे सर्व खमंग फोडणी तयार झाली की आता या स्टेजला घालायची फेटून घेतलेलं दह्याचं मिश्रण. ज्या भांड्यात आपण दही फेटून घेतलं होतं त्यातच अजून थोडंसं पाणी घालून यात ॲड करूयात आणि मंद आचेवरच हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर हे पहा सर्व मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत की कडीला अशी थोडीशी उकळी येत नाही तोपर्यंत हे ढवळतच राहायचं. हे पहा, म्हणजे याने काय होतं की कडी मस्त एकसंध होते, एकजूट कडी होते. तसंही आपण दही चांगलं फेटून घेतलं होतं म्हणजे कडी अजिबात फुटत नाही. आणि आता थोडीशी उकळी आली की आता मात्र गॅस आपण मोठा करू शकतो आणि मस्त अशी खळखळ उकळी येऊ द्यायची. आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं, तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर अशी खळखळ उकळी आल्यावर मीठ घालून घेतलं की दही अजिबातच फुटत नाही आणि कढीही मस्त एकसंध होते. मीठ घालून घेतलं आणि गॅस मोठा करून दोन मिनटं उकळी काढून घेतली. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस मंद आचेवर करून एक ते दोन मिनटं ही कढी अशीच मंद आचेवर उकळू देऊयात. आता कढी मंद आचेवर उकळी तोपर्यंत आपण इथे ज्वारीचं पीठ बघून घेऊयात. तर इथे फुलके करण्यासाठी मी एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतले. इथे मी ज्वारीचे फुलके करणार आहे म्हणून आपण खिशीसारखं उकळ काढून घेऊयात. तर इथे एका भांड्याने आपण पीठ मोजले त्याच भांड्याने आपण पाणी मोजून घ्यायचे. आता कडीचा गॅसही बंद केला. यावर झाकण ठेवताना असं अर्धच झाकण ठेवायचं म्हणजे वाफही जाते. आता त्याच गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आपण पाणी घालून घेऊयात. ज्या वाटीने आपण ज्वारीचे पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने पाणी घेतले. पाण्यात थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि पाण्याला चांगली अशी खळखळ उकळी आल्यावर यात हे पीठ घालून घेऊयात. आता लाटण्याने किंवा बेलण्याने तुम्हाला जे सोपं वाटेल त्याने हे मिक्स करून घ्यायचं. मी इथे उलथण्याने हे सर्व मिक्स करून घेते. गॅस मात्र आपल्याला आता मंद आचेवर करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा चांगला गोळा करायचा आहे. गॅस आता बंद करूयात आणि हा सर्व गोळा मिक्स झाल्यानंतर एका भांड्यात काढून घेऊयात. तर इथे मी एका एक मोठ्या ताटात असा काढून घेतला आणि आता पाण्याचा हात असा ओला करून हे हाताने असं मिक्स करून घेऊया. चांगलं कणकेच्या गोळ्यासारखं चुरून घेऊयात. तर हे पहा, नवशिके असेल तर तुम्ही मात्र कदाचित वाटीने हे पीठ एकसारखं मिक्स करून घेऊया आणि हाताला सोसेल तेव्हा हाताने हा गोळा करून घ्या. तर आता मला जेवढे फुलके करायचे तेवढे भाग करून मी असे गोळे करून घेतले आणि एक गोळा घेऊन असा थोडासा प्रेस करून घेतला. आता पिठात थोडंसं बुडवायचा, थोडंसं पीठ लावून घ्यायचं या उंड्याला आणि असं लाटून घ्यायचं. तर इथे या ज्वारीच्या पिठाला थोड्याशा चिरा पडतात, तरी गोलाकार देत बसायचे नाही, म्हणून हे असं जसा लाटता येईल तसा लाटून घ्यायचा, कारण आपण हा कटच करून घेणार आहे. तर एका प्लेटने मी असा हा कट करून घेतला तुम्ही हवं तर घरातल्या कुठल्याही भांड्याने असं कट करून घेऊ शकता. नसेल कट करायचं तर तुम्ही असाही फुलका लाटून भाजून घेऊ शकता. आता मध्यम आचेवर तवा गरम आहे, त्यावर फुलका टाकून घेतला आणि पलट करून घेतला. आता पलटवताना मात्र ह्या बाजूने आपल्याला चांगला हा फुलका भाजून घ्यायचा आहे. हे पहा, चांगला फुलका असा शेकून घेतला किंवा भाजून घेतला तर मस्त असा फुलका फुगतो. आता फुलका चांगला भाजला गेला आहे. अजून मी अर्धा मिनटं भाजून घेते आणि गॅसवर आता असा फुलका ठेवून घेतला. गॅस मध्यमच आचेवर आहे, तरी पाहू शकता तुम्ही किती मस्त असा फुलका टम्म असा फुगला आहे. याच पद्धतीने सारे फुलके बनवून घेतले तर तयार आहेत आपले गरमागरम फुलके jwariचे. आणि मस्त अशी चमचमीत चटपटीत दोडक्याची भाजीही खूप छान झाली आहे. सोबतच गरमागरम कडीही सर्व करूयात. तर मस्त असा हा स्वयंपाक तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपले फुलकेही मस्त मऊसूत झाले आहेत. हे पहा, अजिबात असं कडक नाही झाला. आपण गॅसवरच भाजून घेतले तरीसुद्धा, तुम्ही तव्यावर सुद्धा हा फुलका भाजला तरीही मस्त टम्म फुगतात. आणि कडीही दाखवते तुम्हाला. हे पहा, एकसंध अशी कढी झाली. तर खाण्यातसुद्धा ही कढी तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही पाहू शकता कढी चमचातून लवकर सुटत नाहीये. दही वेगळं पाणी वेगळं असं अजिबात झाली नाही. मस्त एकजूट कढी तयार झाली आणि दोडक्याची भाजीसुद्धा मस्त अशी चमचमीत झाली आहे. इथे आपण अजिबात पाण्याचा वापर नाही केला तरीही दोडका मस्त असा शिजलाय. हे पहा. तर दुपारच्या जेवणात उन्हाळ्यासाठी अशी हलकी फुलकी, जास्त मसालेदार आणि झणझणीत खाण्यापेक्षा अशी हलकी फुलकी थाळीने मस्त असं पोट भरतं. यातील एक जरी पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.